नमस्कार बहिणींनो, भावांनो, तर परत एकदा स्वागत आहे आपलं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपला व्हिडिओ हा जुगाडांचा व्हिडिओ असतो आणि असाच जुगाडाचा व्हिडिओ आज आज पण आपण घेऊन आलेला आहे. आणि तुम्ही म्हणता आज काय आहे नेमका जुगाडाचा व्हिडिओ, तर तुम्ही बघू शकता काय आहेत, तर या आहेत आपल्या कॅरी बॅग. सध्या सरकारने कॅरी बॅगवरती बंदी आ-, आणलेली आहे, तरी पण आणखीन कॅरी बॅग चालू आहेत. असू द्या, आपल्याला त्याच्याविषयी काय घेणं देणं नाही, पण आपल्याला ह्या जे कॅरी बॅग आहेत या कॅरी बॅगपासूनच आपल्याला अशी वस्तू बनवायची, अशी वस्तू बनवायची की ते बघताक्षणी मोदी साहेबसुद्धा म्हणले पाहिजेत, वाह काय बनवलंय भारी, टाकावपासून टिकाव तुम्ही. की असा उपयोग आम्ही प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगचा अजूनपर्यंत बघितला नव्हता. असा कॅरी बॅगचा तुम्ही उपयोग करून, आ, टाकावपासून टिकाऊ वस्तू तयार केली. कारण प्लॅस्टिक तर तुम्हाला माहिती आहे की ते पृथ्वीसाठी किती घातक आहे आणि किती प्राण्यांसाठी पण घातक आहे, तुम्हाला पण सर्वांना माहिती आहे. कारण, अ, प्राण्यांनी जर कॅरी बॅग वगैरे जर खाल्ली आपले, म्हणजे गाया म्हशी वगैरे काय असेल तर, अ, त्याचा व्यवस्थित पचनसंस्था होत नाही आणि त्या पचनसंस्थेवरती परिणाम होतो आणि अशामध्ये त्या म्हणजे जनावरांचा मृत्यू होण्याची शक्यता दाट असते. आणि पृथ्वीवरती अशी एक वस्तू आहे की ती कधीच नाश पावत नाही, ती म्हणजे कॅरी बॅग. बरोबर आहे. आता सरकारने बंदी घातलेली आहे, पण त्याच्यामधून पण आता सध्या त्याला ठराविक मायक्रोनची कॅरी बॅग वापरण्यास आपल्याला परवानगी आहे. तर म्हणजे अशी जाडसर कॅरी बॅग नाहीत, अशा पातळ कॅरी बॅग आहेत. तर हे पातळ कॅरी बॅग आहेत आणि हे सहजपणे आपल्याला आता आपण काय पण वस्तू खरेदी करायला गेलो, दुकानामध्ये गेलो किंवा भाजी मंडईमध्ये गेलो तरी आपल्याला आता पेपरमध्ये किंवा कशामध्ये किंवा आपण कधी कधी एमर्जन्सी जर काय भाजीपाला केळी वगैरे काय जर घेतलं तर त्यावेळेस आपल्याला दुकानदार काय करतात, असे कॅरीबॅगमध्ये देतात. आपण जर पिशवी नसन घेऊन गेलो तर त्याच्यामुळे आपल्याकडे सहज अशी कॅरीबॅग उपलब्ध आणि सगळ्याकडेच असते उपलब्ध, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तर चला ह्या कॅरीबॅगपासून आपल्याला आता काय वस्तू बनवायची ती चला बघूया. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि ह्या कॅरीबॅगपासून आता तुम्हाला तर माहिती आहे, आता दसरा पण जवळ आलेला आहे आणि दसरा झाल्याच्या नंतर दिवाळीचा सण म्हणजेच आनंदा म्हणजे आनंदाचा क्षण, दिवाळी सण मोठा नाही आनंदाला तोटा, असा दिवाळीचा सण पण येतोय. त्यासाठी आता आपण काय करणार आहे की ह्या कॅरीबॅगपासून दिवाळीच्या सणासाठी आणि दसऱ्याच्या सणासाठी इतकी भारी वस्तू बन बनवणार आहे का नाही तुम्ही बघा. आता आपण काय वस्तू तयार करणार आहे त्या ह्याच्यापासून. तर त्याच्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलं हे तर कॅरीबॅग तुम्हाला सांगितलेलेच आहे. आपण साहित्य घेतले आपण कॅरीबॅग. त्याच्यानंतर आपल्याला सहजपणे हे स्ट्रॉच्या काड्या कुठं पण भेटतात, आपण नाही का हे आपण छोट्या घेतलेल्या आहेत. कोल्ड्रिंक वगैरे पितो त्याच्या स्ट्रॉच्या काड्या घेतलेल्या आहे आपण, हो का हे बघू शकता ही कोल्ड्रिंकची काडी. त्याच्यानंतर आपण घेतली कात्री.
हा धागा घेतला आहे म्हणजेच दोरा, एक सुई घेतलेली आहे आपण. त्याच्यानंतर आपण हे जे आपले पाण्याचं बॉटल असते का नाही, आता मोठ्या बॉटल निघाल्यात बघा वीस लिटरच्या, त्याचं टोपण आहे, ही एक टोपण लागतं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला लागतो आहे हा स्टेपलर, एक पेन, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता काय लागतंय, ही एक छोटीशी पिन. ही आपली जी साडीला पिन वापरतात लेडीज, ती साडीची पिन आहे. तर हे कॅरी बॅग आणि साडीची पिन ह्याच्यापासून आपण बघा आता काही तयार साहित्य तयार करणार आहे. तर चला करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ इतका भारी होणार आहे आणि त्याच्यापासून केलेली वस्तू तर त्याच्यापेक्षा भारी होणार आहे. आणि तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा, कारण वस्तूच अशी इतकी भारी होणार आहे. ह्या वस्तू बाजारात तर भेटतात, पण आपण तयार केलेली ह्याच्यामध्ये आनंद आणि ते दिसायला पण इतकी ॲक्टिव्ह दिसणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर आपण पहिल्यांदा ही बाकीच्या दोन कॅरीबॅग साईडला ठेवूया. त्याच्यानंतर ही जी आपली पिवळी कॅरी कॅरीबॅग घेतलेली आहे आपण, हे बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला ह्याच्या काय करायचं आहे, चार घड्या घालायच्यात. पहिली तर तुम्हाला माहितीच आहे, याला घडी अशी असते ती, की त्या घडीवरच आपण ही घडी अशी व्यवस्थित घालून घ्यायची. ही अशा पद्धतीने आपली झाली घडी घालून. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक दोन आणि तीन घड्या घालून घ्यायच्यात आपल्याला. कॅरी बॅग जेवढी मोठी असेल तेवढी चांगली आहे आपल्याला साठी. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हा जो राहिलेला भाग आहे आपला इथून एवढा, हा कट करून घ्यायचा आपल्याला. हे बघू शकता, हे जे आपण कॅरी बॅगला पकडत असतो त्याचं बंद आहे इथं, ते टाकून द्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा इकडचा बी जी जिथं कॅरी बॅग बंद होती हे खालचा भाग तो पण काढून टाकायचा आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशी घडी घातलेली त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, ह्या पण अशाच घड्या घालून घ्यायच्यात. या टोपणचं माप घ्यायचं जेणेकरून टोपण व्यवस्थित बसलं पाहिजे असं त्याच्यावरती. आणि जेवढ्या घड्या होत्या तेवढ्या अशा दोन हो चार हो अशा घड्या घालून घ्यायच्यात आपल्याला. हो काय अशा पद्धतीने, अशा पद्धतीने आपल्याला घड्या घालून घ्यायच्यात. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचं आहे टोपण. त्याच्यानंतर आपल्याला पेनने असाच गोल सर्कल करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही.
हे अशा पद्धतीने आपण सर्कल आखून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हा जो सर्कल आहे आपल्याला, तर आता काय करायचं आपल्याला पहिल्यांदा इथं मधोमध स्टॅपलर मारून घ्यायचा पहिल्यांदा, तर कारण नंतर आपल्याला स्टॅपलर मारा येणार नाही, म्हणून आपण पहिल्यांदा काय करायचं, हा जो गोल केला आहे आपण ह्या गोलच्या मधोमध आपल्याला स्टॅपलर मारून घ्यायचा एक साईडला. तर हे झाली कॅरी बॅग आपली पॅक, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर जो आपण हा गोल सर्कल आखला आहे, हा आपल्याला गोल जो सर्कल आखलेला आहे तो असाच कापून घ्यायचा आहे आपल्याला. नीट लक्ष देऊन बघा, परत म्हणतात आम्ही काय व्यवस्थित बघितलं नाही. तर हा सर्कल व्यवस्थित आपल्याला असा गोल कात्रीने कट करून घ्यायचा आहे. तर हा आपला गोल सर्कल कापून झालेला आहे. तर हे अशा पद्धतीने सध्या आता हे तयार झालं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता, हे छोटे छोटे ह्याच्यामध्ये आपल्याला इथं जे पिन मारली मधोमध स्टॅपलरची तिथपर्यंत आपल्याला थोडंसं हे कापून घ्यायचं आहे. हे सगळीकडूनच आपल्याला कापून घ्यायचं आहे बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ इतका इंटरेस्टिंग होणार आहे. आणि आपल्याला कापताना पण काय करायचं आहे माहिती आहे का, हे तिरकसच कापत जायचं आहे आपल्याला, असं बरोबर कापत जायचं नाही, कारण तिरकसच कापलं तरच ते व्यवस्थित होणार आहे, काय जी वस्तू तयार होणार आहे ते. आणि जेवढे बारीक आपल्याला कापता येईल हे अंतर मोठं मोठं घ्यायचं नाही आपल्याला, जेवढं का बारीक कापता येईल ना तेवढं बारीक आपल्याला घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने बघा आपलं हे कापून झालं आहे, हे असं तयार झालं आहे सध्या, बघू शकता तुम्ही. आता हे एकदम छोटंसं झालं आहे, ह्याला आपल्याला डबल कॅरी बॅगचं करायचं आहे, त्याच्यामुळे ते जरा व्यवस्थित मोठं होईल. म्हणून आता आपण दुसरी जी आपली कॅरी बॅग आहे ती दुसरी पण कॅरी बॅग घेऊ आपण, आणि त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे चार गाड्या. हे मुद्दाम परत एकदा दाखवतोय, परत तुम्ही म्हणता बघितलं नाही, व्हिडिओ थोडासा मोठा होईल. तर हे बघा परत एकदा अजून एकदा बघा, गाड्या घालून घेतोय आपण, जेवढ्या गाड्या होत्या तेवढ्या गाड्या घालून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित फुल आपलं तयार होतंय. हे बघितलं तुम्ही, गाड्या घालून घेतल्यात आहेत. आणि ह्या शेवटचा भाग आपण कापून घेतलेला आहे खालचा. त्याच्यानंतर आपण काय केलंय, हा जो वरचा भाग आहे याच्यात बंद असतात आपल्याला पकडायला कॅरी बॅगचा, तो पण कापून आपण साईडला टाकून दिलेत. त्याच्यानंतर आपण ह्याच्या घेतोय घड्या घालून, हां व्यवस्थित.
जेणेकरून हे असं बघता आलं पाहिजे आपल्याला की ह्याच्यावरती बसतंय आपलं जे टोपण आहे ते. आणि त्याच्यानंतर आपण हे पेनने आखून घेतोय आणि हा राहिलेला भाग आपण असा गोल कापून घ्यायच्या अगोदर काय करायचं आपल्याला स्टॅपलर मारायचा आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला जे पेनने आपल्याला गोल आखून घेतलंय आपण त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, हे गोल कापून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण तुमच्या माहितीसाठी मी डबल फुल कापून दाखवतोय. आणि आता काय करायचं आपल्याला, हे हे असं बारीक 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 कापून घ्यायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही काप बारीक बारीक घेतोय आपण कापून. असं आरपार कापू नका, थोडं थोडं कापायचं आपल्याला, गोल कापत राहायचं हे असंच. तर हे बघू शकता हे दुसरं पण आपलं कापून झालंय आणि हे पहिलं, हे दोन कॅरी बॅगचे दोन आपण हे असं तयार करून घेतलंय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, या दोन्हीला एकदा परत एकदा आपल्याला की स्टॅपलर मारून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता इथं आपण दोन्हीला पण आपण स्टॅपलर मारून घेतला आणि हे अशा पद्धतीने दोन्ही पण एकत्र झाले. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे घ्यायचं आहे आपल्याला असं चुरगळून. तर हे असंच आपल्याला चुरगळत चुरगळून घ्यायचंय. आणि हे बघू शकता फायनली आपलं कसं फुल तयार झालंय, बरोबर आहे का? तर आपण काय केलं तर कॅरीबॅगपासून ही फुल तयार केलंय असं कापून कापून आणि ते चुरगळून घेतलंय आपण. आणि जेवढं आपण चुरगळाल ना तेवढं एकदम गोंडस आणि एकदम असं टवटवीत असल्यासारखं आणि रिअलचं झेंडूचं फुल असल्यासारखं दिसायला लागलंय बघा. बघू शकता तुम्ही, वाटतं ना एकदम रिअल झेंडूचं फुल आहे. तर अशा पद्धतीने हे कॅरीबॅगचं आपण पिवळं फुल तयार केलंय. आणि झेंडूचे फुलं तुम्हाला तर माहिती आहे, एक पिवळं आणि एक नारंगी असतं. तर आपण काय करू आता, हे पिवळं तर आपलं तयार झालंय, आता आपण एक नारंगी फुल तयार करू. हे ठेवू साईडला. त्याच्यानंतर आपण घेऊया ही नारंगी कलरची कॅरी बॅग. तर ह्याला पण आपण त्याच पद्धतीने आता जे आपण पिवळी कॅरी बॅगचं फुल पिवळं तयार केलं तसंच हे नारंगी पिशवीचं पण आपण नारंगीच कॅरी बॅग घ्यायची. तर चला आपण त्याच पद्धतीने हे नारंगी कॅरी बॅग पण आपण हे करूया.
तर हे त्याच पद्धतीने आपण हे कट करून घेतले. त्याच्यानंतर ह्याच्या घड्या घेऊन आपण घालून त्याच्यानंतर हीच पद्धत सेम आणि याच पद्धतीने आपण हे पेनने घेऊया आखून आणि हे असाच आता स्टॅपलर सेम तीच पद्धत आहे आपल्याला पिवळ्या फुलाला जे वापरले तीच आपण तांबड्याला म्हणजे केशरी कलरला आपण, कारण तुम्हाला तर माहिती आहे केशरी कलर आणि पिवळा कलर झेंडूचा खूपच आकर्षित दिसतो आणि रिअल फुलं असल्यासारखे वाटतात. तर ह्या पद्धतीने आपण घेतले कापून. आता नंतर जी पद्धत आहे ती आपली कैचीने कापायची. तर झालं ही कापून. आता एक कॅरी बॅग तुम्हाला तर सांगितलं मी, एक कॅरी बॅग असल्यामुळे जरा फुलं आपलं जाड होत नाही किंवा मोठं दिसत नाही, त्यासाठी आपण डबल कॅरी बॅगचं करणार आहे. तर परत आपण दुसरी कॅरी बॅग घेऊ. तर हे घेतलं आपण पहिलं एक दुसरं कापून, त्याचं हे करून घेऊ आपण कापून, म्हणजे आपल्याकडं दोन ह्याचं किंवा तीन ह्याचं पण करू शकता तुम्ही, पण दोन ह्याचं व्यवस्थित होतं त्यामुळे तीन ह्याचं करायची आपल्याला काही गरज नाही. तर हे झालेत बघा दोन्ही पण आता कातरून आपली. आणि त्याच्यानंतर आपण हे एकावरती एक ठेवूया आणि त्याच्यानंतर हे अजून एकदा आपण ह्याच्यावरती स्टॅपलर मारून घेऊया. हा स्टॅपलर मारून झाला हे दोन फुलं. आणि त्याच्यानंतर आपलं काय काम आहे, चुरगळायचं ह्याला. तर घेऊया हे पण चुरगळून आपण, जेवढं चुरगळेल तेवढं फुल चांगलं होतं बघा. हे बघू शकता तुम्ही कसं दिसतंय टवटवीत. तर हे झाले आपले दोन फुलं तयार. बघू शकता तुम्ही झेंडूची कशी फुलं दिसायला लागलेत आपले. कॅरी बॅगचे आहेत हे, रिअलचे नाहीत, कॅरी बॅगचे आहेत. हो काही जेवढं चुरगळण आपण तेवढे ह्यांना टवटवीतपणा येतो किंवा असं खुलून दिसतात फुलं ही. आता रिअलच्या झेंडूला कसं एकदम पाणी मारलं की ते जरा टवटवीत दिसतात, तसं ह्याला जेवढं आपण चुरगळण तेवढा ह्याला टवटवीतपणा येतो आणि पाणी मारायची गरज नाही आपल्याला. तर हे बघू शकता कशी मस्तपैकी अशी फुलं दिसायला लागल्यात बघा आपली ही. तर अशाच पद्धतीने आपण भरपूर आता फुलं तयार करून घ्यायच्यात आणि त्याच्यापासून बघा आता वस्तू आपण काय तयार करतोय. तुम्ही पण म्हणता वाह काय एक नंबर काम केलंय दादा तुम्ही, एकच नंबर, आम्ही पण असं पण करून बघणार शंभर टक्केच. तर चला अशीच आपण भरपूर फुलं तयार करून घेऊ. तर मित्रांनो झालेत आपली बरीचशी अशी फुलं तयार करून बघा आता, हे बघू शकता तुम्ही, ही अशी फुलं आपली तयार बरीचशी करून घेतल्यात. जेवढी चुरगळण तेवढी तुम्हाला तर सांगतोय मी की एकदम खुलून दिसतात. हे अशाच पद्धतीने आपले झालेत आता फुलं तयार करून. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा दोरा घ्यायचा आणि दोरा आपल्याला कंटक घ्यायचा आहे बघा. तुम्ही बघू शकता असा कुचका दोरा घेऊ नका, न तुटणार दोरा का, किती जरी वाढला तरी दोरा तुटत नाही. अशा पद्धतीने आपल्याला निबार दोरा घ्यायचा आहे. आणि निबार दोरा घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा घ्यायचा आपल्याला सुईमध्ये ओवून.
हा दोरा आपण घ्यायचा सुईमध्ये ओवून आणि त्याच्यानंतर आपल्याला दोरा घेताना जरा लांब घ्यायचा. हे बघू शकता तुम्ही, आपला कमीत कमी दोन हाताचा तर दोरा घ्यायचा आणि त्याच्यानंतर हा घ्यायचा आपल्याला कट करून. त्याच्यानंतर आपण ही रिंग घेतली, ही फायबरची रिंग आहे, तुम्ही ताराची पण तयार करू शकता. हे फायबरची आहे आणि तुम्ही म्हणता हे कुठे भेटते, बाजारात भेटत असेल काही माहीत नाही मला, पण हे किंडर जॉयमध्ये मुलांचे जी खेळण्याची किंडर जॉय असते त्याच्यामध्ये भेटल्यात मला अशा रिंगा. त्याचाच उपयोग आपण करतो. हे प्लॅस्टिकचे आहे, आपण बाजारात भेटल्या तर बाजारातल्या घ्या, नाही भेटल्या तर तुम्ही ताराच्या सुद्धा गोल रिंगा करू शकता. गोल वस्तू काय पण घरात भेटू शकतात. आणि त्याला अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आता, हा दोरा बांधून घ्यायचा अशा पद्धतीने, हे बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आता, आपण ज्या पद्धतीने झेंडूच्या फुलांची जी झेंडूच्या फुलं जे आपण ववतो त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, या सुईने आपल्याला ववून घ्यायचं आहे. आणि ह्या तर आपल्याला तुम्हाला माहितीच आहेत कशाच्या काड्या आहेत, ह्या स्ट्रॉच्या काड्या आहेत. एक झेंडूचं फुल झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, जरा व्हेरिएशन येण्यासाठी किंवा जरा व्यवस्थित दिसण्यासाठी आपण एक केशरी झेंडूचं फुल ववलं आहे. तुम्हाला पिवळं आवडत असेल तर पिवळं अगोदर ववा, केशरी आवडत असेल तर केशरी ववा. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही स्ट्रॉची काडी टाकायची. मला जरा केशरी फुलं आवडतं म्हणून मी केशरी टाकलं आहे पहिल्यांदा, तुम्हाला जे आवडेल ते टाका. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, स्ट्रॉ टाकल्याच्या नंतर आपण काय केलं आहे बघा, आता हे पिवळं झेंडूचं फुल टाकलं आहे, म्हणजे कॅरीबॅगने तयार केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखीन पण तुम्हाला व्हेरिएशन जर पाहिजे असेल तर आता आपण पिवळी आणि केशरी कॅरीबॅग घेतली होती, तशाच पद्धतीने तुम्ही काय करू शकता, एक हिरव्या कलरची कॅरीबॅग, बाजारात प्रत्येक कलरची कॅरीबॅग उपलब्ध आहे, त्या पद्धतीची तुम्ही कॅरीबॅग घेऊ शकता. आणि ह्याच्यामधून जे स्ट्रॉ टाकला आहे आपण तिथं तुम्ही ते की आंब्याच्या पानाच्या आकाराचे कापून घेऊ शकता किंवा चौकोनी असे करून घेऊ शकता. आणखीन व्हेरिएशन वाढेल. आपल्याकडे हिरव्या कलरची कॅरीबॅग नव्हते म्हणून आपण सध्या हे केलं आहे. आपण काय केलं आहे, ही रिंग बांधली, त्याच्यानंतर केशरी फुल ववलं, त्याच्यानंतर आपण हे स्ट्रॉ टाकलं, त्याच्यानंतर हे पिवळं फुल ववलं, त्याच्यानंतर आपण लगेच फुल झालं की आपल्याला स्ट्रॉ टाकायला विसरायचं नाही. तर हे स्ट्रॉ टाकला आपण, त्या पिवळं ववलं, स्ट्रॉ टाकला, त्याच्यानंतर आपण आता घेऊया केशरी फुल, ते बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर लगेच स्ट्रॉ. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं आता हे चालू आहे. बघू शकता ही माळ कशी व्यवस्थित आपली होत चालली आता.
तर अशा पद्धती पद्धतीने आपल्याला सगळीकडे आता हे ववत जायचं आहे, जेवढा आपण दोरा घेतला आहे तेवढा. तर आता हे झालं आहे आपले वळून, एवढी अशी माळ केलेली आहे आपण. त्याच्यानंतर आता आपण ह्यातून घेऊया सुई काढून, सुई घेऊ ठेवून साईडला. आणि आपण ज्या पद्धतीने इकडं बांधलं होतं हे बघू शकता तुम्ही, त्याच पद्धतीने आता आपल्याला इथं ह्या साईडला पण बांधून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणता ना ह्या रिंगा कशासाठी बांधल्यात, ह्यातून फुलं निघत तर नाहीतच नाही, तर तर त्याचा उपयोग पण दाखवतो मी काय केला आहे त्या रिंगांचा. तर हे अशा पद्धतीने आपला झेंडूच्या फुलांची म्हणजे प्लॅस्टिकपासून तयार केलेली माळ तयारी झालेली बघू शकता. आणि ह्या ज्या रिंगा आहेत तर चला तुम्हाला दाखवतो आता ह्या रिंगाचा काय उपयोग करायचा आहे आपल्याला. तर आता ह्या रिंगांचा उपयोग तुम्ही म्हणता काय करायचा दादा, तर आपण काय कर पहिल्यांदा करायचं, आपले जे घराची चौकट किंवा असे जे सिमेंटचं हे आहेत तिथं आपण खिळ ठोकून घ्यायच्यात. आणि ह्या ज्या रिंगा आहेत तर ह्या रिंगा आपल्याला सहजपणे त्या खिळ्यामध्ये अडकवता पण येतात आणि काढता पण येतात. तर तसंच आपण करूया. तर हे बघू शकता आपण ही रिंग ह्याच्यामध्ये एक अडकवलेली आहे आणि दुसरी रिंग आपण ह्याच्यामध्ये अडकवलेली आहे इथल्या ह्याच्यात. आणि त्याच्यानंतर आपण इथं एक खिळा ठोकून घेतला होता. तर हे अशा पद्धतीने बघा, हे आपण दरवाजासाठी हे तोरण तयार केलेलं आहे बघा. म्हणजे कशापासून, टाकावपासून टिकाऊ आपण जे केलेलं आहे ते दरवाजाला तोरण केलेलं आहे. आणि आपण कशाचं केलं आहे तुम्ही तर बघितलं व्हिडिओमध्ये की हे कॅरीबॅगपासून तयार केलेलं आहे. आणि आपण ह्या पद्धतीने तर लावूनच घेतलं आहे. तसंच आपण काय करू शकतो, आपण आणखीन पण फुलाचे हे अशाच पद्धतीने लावल्याच्या नंतर आपण आण आणखीन काय करू शकतो. आणि हे सहजपणे पण निघते बघा, आपल्याला ज्यावेळेस लावायचे त्या टायमिंगला लावू पण शकता आणि काढताना पण आपण सहज सोप्या पद्धतीने काढू शकतो. आणि हे असंच लावलं आहे, असंच आपण हे लांबकं तयार करून आपण काय करू शकतो की आपण शेवटपर्यंत लावू शकतो. म्हणजे हे असं पण लावू शकतो, असं पण लावू शकतो. म्हणजे जेणेकरून आपल्या दरवाजाला इतका भारी शो येणार आहे ना की पाहुणे रावळे जरी आले किंवा आपल्याला पण दिवाळीमध्ये किंवा दसऱ्याच्या सणामध्ये रिअल फुलाचं काय होतं, एक दिवसात सुकून जातात, परत दुसऱ्या दिवशी आपल्याला काढून हार टाकून द्यावा लागतो. तर हे काय सुकणारं फुल नाही किंवा काय नाही. हे बघू शकता, जेवढं तुम्ही चुरगाळसान तेवढं हे आणखीन खुलून आणि उठून दिसणार आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही कॅरीबॅगपासून फुलं तयार करा आणि आम्हाला पण कमेंटमध्ये सांगा की दादा तुम्ही केलेली हे फुलं आम्हाला आवडली किंवा नाही आवडली, किंवा हा जो तुमचा जुगाड आहे कॅरीबॅगचा टाकाऊपासून टिकाऊ, कारण प्लॅस्टिक ही अशी वस्तू आहे की पृथ्वीवरती नष्ट होत नाही, त्यामुळं नष्ट नाही ना करायची आपल्याला, नष्ट होत नाही ना, त्यापासून धोका आहे ना. तर अशा शोभेच्या वस्तू तयार करा तुम्ही पण, मी जशी केली तशी, कारण ह्या शोभेच्या वस्तू आपण ह्या वर्षी बनवल्या, दुसऱ्या वर्षी पण त्या उपयोगाला येणार आहेत. जोपर्यंत हे फुलं तुम्ही व्यवस्थित ठेवसान, ज्यावेळेस झाल्याच्या नंतर म्हणजे दिवाळी हो किंवा दसरा हो, त्याच्यानंतर कॅरी बॅगमध्ये दुसऱ्या भरून ठेवू शकता तुम्ही. हे काही खराब होणारी वस्तू नाही किंवा काय नाही. जेवढं तुम्ही चुरगाळसान तेवढं आणखीन खुलून दिसणार आहे. त्यामुळे कॅरी बॅगमध्ये तुम्ही अशी दाबून जरी भरली ना तरी व्यवस्थितच राहणार आहेत आणि टवटवीत दिसणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ना सत्काराला पण वापरू शकता. बघू शकता तुम्ही, इतके भारी फुलं तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं टाकाऊपासून टिकाऊ आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असतो आणि तो उद्देश जर तुम्ही पण असं जर म्हणजे व्हिडिओ बनवून हे केला तर माझा उद्देश सफल झाला असं मला वाटेल. धन्यवाद.